शिंदे साहेब, आपलं जुन्नर तालुक्यामध्ये मनपूर्वक स्वागत. आपण जुन्नर तालुक्याच्या आदिवासी भागामध्ये आलात. आदिवासी भागातील अनेक लोकांच्या समस्या आहेत. प्रामुख्याने पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती असते. शरददादा, शिवाजीराव आढळराव हे दोन्ही मंडळी जीवाचं रान करतायत. आता सगळ्यांच्या मनातले मुख्यमंत्री झालेले आहेत. आपण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत. सर, हे प्रश्न मार्गी लागतील या संदर्भात काय प्रयत्न असेल?
आज जुन्नर तालुक्यामध्ये देवळे गावामध्ये आदिवासी पाड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे या ठिकाणी मेळावा झाला. आदिवासी बांधव, भगिनी, माता मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. वेगवेगळ्या समस्या ज्या आहेत त्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या. आढळराव पाटील साहेब असतील, शरददादा सोनवणे असतील, हे दोघेही जे आहेत गेल्या अनेक वर्ष या भागामध्ये काम करतायत. पाण्याच्या समस्या असेल, पर्यटनाला चालना असेल, रस्त्यांचा विकास असेल. आज या ठिकाणी या जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी या ठिकाणी शिवनेरीच्या पायथ्याशी शरददादा सोनवणे जे आहे ते मोठा शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो त्या ठिकाणी उभा करतायत. त्याच्यामुळे अजून एक वेगळी चालना जी आहे ती पर्यटनाला त्या ठिकाणी मिळेल. पण या आदिवासी भागातील पाण्याची समस्या असेल, मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना पाण्याची समस्या, धरणाचा विषय आहे, तो नक्कीच धरणाचा विषय जो आहे तो वॉर फुटिंगवरती आपण घेऊ, त्याचा सर्वे असेल आणि लोकांना जे पाण्याची समस्या उद्भवते ती समस्या दूर करण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे जो काही पाठपुरावा करायचा तो पाठपुरावा आपण त्या ठिकाणी करू. त्याचबरोबर रस्त्यांची व्यवस्था असेल, लाईटचा प्रश्न जे आहे, थ्री फेस लाईट आली पाहिजे या ठिकाणी. अशा अनेक समस्या ज्या आहेत त्या समस्यांना वाचा फोडण्याचं काम या दोघांनी या ठिकाणी केलं. येणाऱ्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सगळे लोक कटिबद्ध आहोत आणि प्रयत्न करू.